नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात पितृपक्षाविषयी माहिती. आज आपण पाहूया पितृदोषाची कारणे आणि त्यावरील उपाय. बंधू भगिनींनो, पितृदोष पितृदोष हा देवकोपा इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पित्तर कोपले तर घरात दुष्काळ पडणे, आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणे, दुसऱ्यास अन्न खाऊ न देणे असा त्रास होतो. पितृदोष असल्यास घरात अपंग मुले जन्माला येतात, मुले नीट वागत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत आणि आणखीनही त्रास होतात. त्यासाठीच प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा पितरांच्या नावाने श्राद्ध करावे. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात दही भात सोडावा किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मातृपितृपूजनाला अतिशय महत्त्व आहे. तसेच मागील दोन पिढ्यांचेही स्मरण ठेवावे. पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्याला पितरांचे जग किंवा पितृलोक म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहत तेथे वावरत असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्व आणि यश अपयश पाहतही असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्राद्धानुसार जे अन्नदान करतात त्यांचे कल्याण होते. आई, आजी, पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडीचोळी दान द्यावी आणि आईला गाईला घास द्यावा. काही पूर्वजांनी कोणाला तरी दुखावलेले असते, त्यांचे घर, मालमत्ता किंवा पैसा हडप करणे, स्त्रीवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नाला महाग करणे, एखाद्याच्या आजीला अन्न पाणी आणि औषधां वाचून तडफडून मरण येणे अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात. ते सर्व शाप पुढील जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात येतात. घराण्यात एखादा पाण्यात बुडून मेला, एखाद्याची फाशी, हत्या किंवा अपघात झाला असेल, अशांच्या घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष आहेत आणि ते भयंकर आहेत. आणि हे पितृदोष कर्म बनून आडवे येत राहतात. प्रगतीला खीळ बसते. प्रामाणिक माणसांचे अंतरंग पितरांना दिसते, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावर पितर प्रसन्न असल्यास त्यांची भरभराटही अधिक जोमाने होते. बंधू भगिनींनो, असा हा पितृदोष. आता आपण पाहूया पितृदोषाची लक्षणे. शरीराला असाध्य रोग, आजार उद्भवणे, घरात कोणाला तरी आजाराचा तीव्र त्रास होणे, विषारी सर्पदंश होणे. तसेच मानसिकही काही लक्षणे असतात, जसे की मन अस्वस्थ राहणे, मन अशांत राहणे, भय वाटणे, दचकणे, भास होणे, वाईट स्वप्न पडणे, निद्रानाश किंवा रात्रीच्या वेळी घाबरणे. तसेच पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म, कुलाचार यात अडथळा येणे हे देखील पितृदोषाचे मुख्य लक्षण आहे. आणि पूजापाठामध्ये मन न लागणे, त्यावर विश्वास न बसणे हा तीव्र पितृदोषाचे लक्षण आहे.
तसेच ज्यांना पितृदोष आहेत त्यांच्या घराला पाणी पुरवठा न्यून होतो, तेथे दाम्पत्य सुख समाधानी नसतात, घरात शुभ कार्य ठरत नाहीत आणि ठरलेच तर त्यात अडथळे येत राहतात, त्यांचा वारसा हक्क जातो, लोकांशी भांडणे होतात, वादविवाद होतात, त्यांच्या पाठीमागे कोर्ट कचेरीचा ससेमिरा चालू होतो, नोकरीत किंवा व्यवसायात त्यांना स्थिरता लाभत नाही, त्यांच्यावरती कर्ज होते, आ, मिळवलेले पैसे पुरे नाहीत पडत, घरात धनधान्य न्यून होते आणि कुटुंब प्रमुखाला कुटुंबाच्या पोषणाचीही काळजी वाटू शकते. तर ही झाली पितृदोषाची लक्षणे. परंतु या पितृदोषाचे निवारण करण्यासाठी आपण पितृ उपासना कशी करावी, चला तर पाहूया पितृ उपासना. यामध्ये सर्वप्रथम येते श्राद्ध. श्राद्ध करणे. श्रद्धयाम क्रियते तत श्राद्धम म्हणजे श्रद्धेने पितरांना उद्देशून विधी विधिवत हवीरयुक्त पिंड प्रदान आदी कर्म करणे यालाच श्राद्ध असे म्हणतात. श्राद्धामध्ये संमत्र पिंडदान आणि सज्जनास भोजन ही कर्मे मुख्य असतात. नारायण नागबली, त्रिपिंडी आणि तीर्थश्राद्ध. घरात अखंड पाच वर्षे पूर्वजांची श्राद्ध होत नसतील तर नारायण नागबली आणि त्रिपिंडी म्हणजेच तीन पिढ्यांचे श्राद्धविधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषाची शांती होऊन पितृगणांचे शुभ आशीर्वाद आणि पुण्य लाभते. जे नियमित श्राद्धादी कर्मे करतात त्यांना पितरांच्या संतुष्टतेने आयुष्य, कीर्ती, बल, तेज, धन, संतान, संसार सुख, आरोग्य, सन्मान इत्यादी गोष्टी प्राप्त होतात. आधिभौतिक स्थूल राज्याचे संचालक आणि कुलाचे नित्यरक्षक पितर हेच आहेत. त्यामुळे पितरांच्या तृप्तीने ऐहिक सुखाचाही लाभ होतो. पितरांच्या आशीर्वादाविना आध्यात्मिक प्रगती आणि इष्टदेवतांच्या कृपाप्राप्तीतही अडथळे निर्माण होतात. म्हणूनच पितरांच्या तृप्तीस अग्रक्रम आहे. प्रथम पितरांना, नंतर कुलदेवी देवता आणि त्यानंतर इष्टदेवतेची कृपा असा क्रम आहे. थोडक्यात सांगायचेच झाले तर पारलौकिक सुख देण्यासही मूळ पितरच कारणीभूत ठरतात. प्रत्येक जीवात्मा जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो ती पाच ऋणे घेऊनच जन्माला येतो आणि ती पाच ऋणे अशी आहेत: देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि भूतऋण. आपण म्हणजे जीवात्म्याने घेतलेल्या जन्मातून या पाच ऋणांची मुक्तता करून घ्यायची असते. या पाच ऋणांपासून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ करायचा असतो. पंचमहायज्ञ कसा पाहूया.
प्रथम पाहूया देवयज्ञ. प्रतिदिन सकाळी एक चमचा शुद्ध गाईचे तूप घालून निरंजन किंवा समईचा दिवा देवापुढे लावावा. तसेच गाईच्या शेणाची गोवरी, तूप, कापूर, धूप, ऊद, थोडे तांदूळ इत्यादींनी छोटा यज्ञ करावा. हा झाला देवयज्ञ. आता पाहूया ऋषीयज्ञ. नित्यनेमाने मंत्रजप, नामस्मरण, भजन, हरिपाठाप्रमाणे पठन, श्लोक पठन, ग्रंथपारायण करावे आणि प्रतिदिन गाईला गवत आणि अन्नघास द्यावा. आता पाहूया पितृयज्ञ. एक वर्षभरासाठी प्रतिदिन जेवणापूर्वी दुपारी बारा वाजण्या अगोदर कावळा किंवा गाय यांना एक घास तरी अन्नदान करावे. भुकेलेल्यांना अन्न द्यावे. हे झाले पितृयज्ञ. आता पाहूया मनुष्ययज्ञ. घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाणी, पेय किंवा अन्न द्यावे. आता भूतयज्ञ. भूतयज्ञामध्ये पशु, पक्षी, मुंग्या, चिमण्या, कबूतर इत्यादींना अन्नधान्य द्यावे. हे सर्व यज्ञ केल्यास सर्व दोष न्यून होतात. प्रतिदिन पितृ उपासनाही होते. आता आपण पाहूया की या पितृदोषांच्या निवारणासाठी आपण केलेली पितृ उपासना आणि त्याचे होणारे लाभ. पितृ उपासनेमुळे पितृदोषांमुळे होणारे त्रास दूर होतात. एखाद्या सालस, सुंदर, सुशिक्षित मुलीच्या मातापित्यांच्या आर्थिक सुविधा असूनही आटोकाट प्रयत्नांनीही लग्न अडून राहते. कुलदेवीची सेवा करूनही मार्ग सापडत नाही. अशा वेळी मुख्यतः पितृदोष कारणीभूत असतो. या पितृदोषाचे नारायण नागबळीने निरसन करताच अपेक्षेपेक्षा उत्तम स्थळ लाभून न्यून खर्चात विवाह होतो. तसेच दररोज रामरक्षा, मारुती स्तोत्र, श्लोक, प्रार्थना, हरिपाठ करावे. त्यामुळेही मानसिक समाधान आणि स्वास्थ्य लाभते आणि पितृदोषांच्या निवारणासाठीही हे उपयुक्त ठरते. बंधू भगिनींनो, आपण पाहिलं पितृदोष, पितृदोषाचे लक्षणे आणि त्यावरील उपाय. हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये अवश्य कळवा. तसेच इतरांनाही शेअर करा, त्यामुळे ही बहुमूल्य माहिती इतरांपर्यंत पोहोचेल. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.